उपराष्ट्रपतीपदासाठी नवीन संसद भवनात मतदान सुरू. रालोआचे सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. संध्याकाळी सहा वाजता मतमोजणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, मंत्री राजनाथ सिंह, अमित शाह यांच्यासह अनेक सदस्यांनी बजावला मतदानाचा हक्क. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल आणि पंजाबच्या पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या घेणार उच्चस्तरीय बैठका. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून आठ दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची घेणार भेट. नेपाळमध्ये सरकारनं समाजमाध्यमांवर घातलेली बंदी उठवल्यानंतरही भ्रष्टाचाराचं कारण देत आंदोलकांची निदर्शनं सुरूच. पंतप्रधान ओलींनी बोलवली सर्वपक्षीय बैठक. सध्याच्या जलद कृषी परिवर्तनामुळे विकसनशील देशांसाठी भारत छोट्या शेतकऱ्यांच्या नवोन्मेषाचं केंद्र ठरणार. दिल्लीतल्या एका जागतिक परिषदेत भारतानं व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित. एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात लाभ हस्तांतरित. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक होत असून सकाळी दहा वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे उमेदवार तथा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्यात ही लढत होते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावला.
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर तासाभरात निकाल अपेक्षित आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत बिजू जनता दल तटस्थ राहणार आहे. बिजू जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते सस्मित पात्रा यांनी ही माहिती दिली. तसंच बी आर एस आणि अकाली दलानंही या निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. देशाचे सोळावे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून जुलैमध्ये राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक घोषित केली होती. या दुसऱ्या क्रमांकाच्या घटनात्मक पदासाठी संसदेच्या नवीन वास्तूमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विविध खासदार मतदान करतायत. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश राय, मंत्री राजनाथ सिंह, अमित शहा, राज्यसभेतले खासदार एच डी देवेगौडा यांनीही मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांनीही मतदान केलं. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सदनातले इतर सदस्य आता मतदान करत आहेत.
त्यांच्या जागेवर दुसरं. गेले होते बाई तिकडे.
हं?
लेवलला होती.
ती?
गेलो होतो मी बघायला.
हां.
फार मोठं त्यांना बाहेर त्यांना त्याचा अँकरिंग झाला. डान्स नाही झाला. ही लाल टोपी कुठला पक्ष?
समाजवादी.
हम्म. कुठला?
आम आदमी.
अरे हा. भगतसिंग पण गेला.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा या संसदेतल्या दोन्ही सभागृहातील सदस्य गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. या निवडणुकीत जिंकून येण्यासाठी उमेदवाराला तीनशे एक्क्याण्णव मतांची आवश्यकता असते. लोकसभेचे पाचशे बेचाळीस आणि राज्यसभेचे तीनशे एकोणचाळीस सदस्य असे मिळून सातशे एक्क्याऐंशी खासदार या निवडणुकीत सहभागी होणार आहेत. संसदेतलं पक्षीय बलाबल पाहता राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची लोकसभेतली संख्या दोनशे त्र्याण्णव आहे, तर राज्यसभेतली संख्या एकशे बेचाळीस आहे. म्हणजेच रालोआचे एकूण चारशे पस्तीस खासदार आहेत. बीजू जनता दलानं या निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला असला तरी संख्याबळ लक्षात घेता रालोआचा उमेदवार निवडणूक निवडून येण्याची अधिक शक्यता आहे. उपराष्ट्रपतींची निवड संविधानाच्या अनुच्छेद सहासष्ट अंतर्गत गुप्त मतदानाद्वारे केली जाते. संसद सदस्य उमेदवारांच्या पसंतीच्या क्रमानं क्रमवारी लावून मतदान करतात. ही निवडणूक जिंकण्यासाठी उमेदवाराकडे एकूण वैध मतांपैकी निम्म्याहून अधिक मतं असणं आवश्यक आहे. जर कोणत्याही उमेदवाराला पहिल्या पसंतीच्या मतांमध्ये बहुमत मिळालं नाही तर सर्वात कमी मतं असलेला उमेदवार वगळला जातो आणि त्याचं मतपत्र पुढील उपलब्ध पसंतीमध्ये हस्तांतरित केलं जातं. उमेदवाराला बहुमत मिळेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहते. मात्र या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत दोन उमेदवारांमध्ये थेट सामना असल्यामुळे ही प्रक्रिया लांबणार नाही अशी शक्यता आहे. हिमाचल प्रदेश आणि पंजाबमधल्या पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी तसंच मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तिथला दौरा करणार आहेत. दुपारी हिमाचल प्रदेशमध्ये धरमशाला इथं तर त्यानंतर पंजाबमध्ये गुरुदासपूर इथं भेट देऊन ते राज्य सरकारांच्या विविध अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. तसंच राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलांच्या जवानांची आणि आपदा मित्रांचीही ते भेट घेतील. दोन्ही राज्यातल्या पूरग्रस्त नागरिकांशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान पूरबाधित क्षेत्रांची हवाई पाहणी देखील करतील. या आपत्ती काळात मदत आणि बचाव कार्यावर देखरेख करण्यासाठी तसंच दोन्ही राज्यांच्या रहिवाशांना आधार देण्याच्या दृष्टीनं पंतप्रधानांचा हा दौरा आखण्यात आला आहे. या कठीण काळात सरकार पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आठ दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आले असून आज सकाळी त्यांचं मुंबईत आगमन झालं. त्यांच्या सध्याच्या कार्यकाळातली ही पहिलीच द्विपक्षीय भारत भेट असणार आहे.
यापूर्वी ते दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी भारतात आले होते. यावेळच्या दौऱ्यात ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील. तसंच उभय देशांचे सामरिक संबंध वृद्धिंगत करण्यासाठी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधणार आहेत. मुंबईत एका व्यापारविषयक कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. त्याखेरीज वाराणसी, अयोध्या आणि तिरुपती इथंही ते भेट देणार आहेत. यावेळी त्यांच्या पत्नी वीणा रामगुलाम याही त्यांच्यासोबत भारत भेटीवर आल्या आहेत. नेपाळमध्ये सरकारनं समाजमाध्यमांवर घातलेली बंदी काल रात्री उठवल्यानंतरही आंदोलकांची निदर्शनं चालूच आहेत. कथित भ्रष्टाचाराचं कारण देऊन त्याविरोधात आंदोलक निदर्शनं करतायत. काठमांडूमध्ये सुरू असलेल्या निदर्शनांदरम्यान आंदोलकांनी दगडफेक केल्याचं वृत्त आहे. तिथं उसळलेल्या हिंसात्मक स्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराचा वापर करावा लागला. दरम्यान नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी आज संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. सद्यस्थितीचं मूल्यमापन करून त्यावर अर्थपूर्ण तोडगा काढण्यासाठी संबंधित पक्षांशी संवाद सुरू असल्याचं ओली यांनी म्हटलं आहे. नेपाळ सरकारनं तीन दिवसांपूर्वी फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, एक्स यासह सव्वीस समाजमाध्यमांवर बंदी घालण्याचा आदेश दिला होता. ही माध्यमं नेपाळ सरकारच्या दप्तरात नोंदणीकृत नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला होता. यानंतर काल नेपाळमध्ये हिंसक निदर्शनं झाली. आंदोलक तिथल्या केंद्रीय कायदे मंडळातही घुसले होते. या आंदोलनात सुमारे एकोणीस जणांचा मृत्यू झाला तर तीनशे जण जखमी झाले. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी या हिंसक आंदोलनाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्याचं आश्वासन दिलंय. नेपाळच्या गृहमंत्र्यांनी आणि पाठोपाठ कृषी मंत्र्यांनी देखील राजीनामा दिला आहे. नेपाळ सरकारनं काठमांडू आणि ललितपूरसह काही शहरात संचारबंदी लागू केल्याची नोंद घेत भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं तिथल्या भारतीयांना सावध राहण्याच्या आणि काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच नेपाळी अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचं त्यांनी पालन करावं असंही भारतानं म्हटलं आहे. नेपाळचा जवळचा मित्र आणि शेजारी देश या नात्यानं भारतानं तिथल्या स्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. सर्व संबंधितांनी संयम राखावा आणि संवादाच्या माध्यमातून शांततामय मार्गानं उपाय शोधावा असं आवाहन भारतानं केलं आहे. देशात नागरिकांना अनुकूल अशी अर्थव्यवस्था उभारण्याच्या पंतप्रधानांच्या दूरदृष्टीनुसार जी एस टी परिषदेनं कराच्या दरात बदल केले आहेत. त्यानुसार आता अप्रत्यक्ष करव्यवस्थेत पाच टक्के आणि अठरा टक्के अशी दोनच श्रेणींची रचना असेल. यामुळे अनेक क्षेत्रात करांचे दर कमी झाले आहेत. विविध सौंदर्य प्रसाधनांवर आता अठराऐवजी पाच टक्के इतकाच वस्तू आणि सेवा कर लागेल. यामुळे आता केसांचं तेल, शॅम्पू, दाढीचं क्रीम आणि लोशन्स, टूथपेस्ट, टाल्कम पावडर आणि चेहऱ्याला लावायची पावडर स्वस्त होणार आहे.
त्याखेरीज टूथ पावडरचा कर आता बारा ऐवजी पाच टक्के दरानं लागणार असल्यानं तीही स्वस्त होईल. येत्या बावीस तारखेपासून अंमलात येणाऱ्या या सुधारणांमुळे निम्न उत्पन्न गटाला आणि मध्यम वर्गाला दिलासा मिळणार आहे. सध्याच्या जलद कृषी परिवर्तनामुळे विकसनशील देशांसाठी भारत छोट्या शेतकऱ्यांच्या नवोन्मेषाचं केंद्र ठरणार असल्याचा विश्वास नवी दिल्लीत आयोजित एका जागतिक परिषदेत भारतानं व्यक्त केला. जगाच्या वाढत्या भुकेच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी डायलॉग नेक्स्ट नावाची दोन दिवसीय जागतिक परिषद भरवण्यात आली आहे. काल उद्घाटन झालेल्या या परिषदेत आशिया, युरोप आणि दक्षिण तसंच उत्तर अमेरिकेतले धोरणकर्ते, कृषी क्षेत्रातले नेते, वैज्ञानिक आणि शेतकरी सहभागी झाले आहेत. जगाचं अन्न भवितव्य सुरक्षित करण्यासाठी अभिनव संकल्पना मांडणं आणि त्यावर विचारमंथन या उद्देशानं I C A R म्हणजेच भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या आवारात ही परिषद भरवण्यात आली आहे. सध्याच्या जागतिक परिस्थितीत अन्न आणि कृषी व्यवस्थांसमोर मोठी आव्हानं उभी असून त्यांच्यावर मात करण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानात गुंतवणूक करण्याची गरज I C A आरचे महासंचालक मांगीलाल जाट यांनी यावेळी व्यक्त केली. भारतात कृषी क्षेत्रात जलद गतीनं परिवर्तन घडून येत असल्यानं विकसनशील देशांच्या छोट्या शेतकऱ्यांना उपयोगी ठरेल असं नवोन्मेषाचं केंद्र म्हणून भारत उदयाला येऊ शकतो असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपली चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे. पिन दे. हं?
आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. आ, ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांचा लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये निधी जमा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात.
शासन निर्णयानुसार सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचं अनुदान लाभार्थ्यांना मिळालं आहे. ज्या शेतकरी लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश आहे त्या सर्वांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीचा मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून अति उच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या एक हजार सातशे एकोणनव्वद योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ मिळणार आहे. नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज घ्यायला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी आठशे बावीस कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चार मलनिस्सारण प्रकल्पांसाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी एकशे सोळा कोटी रुपये कर्ज उभारणी करण्याचा निर्णय देखील आज घेण्यात आला. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील घोंगा आणि कानडी इथल्या लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करायला मान्यता देण्यात आली असून यामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार तसंच शेतीला पाणी मिळून शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस ही भविष्यासाठीची आपली मार्गदर्शक तत्त्व आहेत आणि या व्हिजननुसार भविष्यातील राज्याची धोरणं तयार करावीत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत काल सह्याद्री अतिथीगृहात विकसित महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आणि सादरीकरण झालं. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. केवळ कागदोपत्री सादरीकरण न राहता ते प्रत्यक्षात साध्य करण्यासाठी आपली संपूर्ण क्षमता लावली पाहिजे. आपल्या धोरणांची आखणी या व्हिजननुसार झाली पाहिजे. पुढील पाच वर्ष आणि सातत्यानं या व्हिजनवर काम केलं तर दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आपण नक्की पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. देशातील सर्वोत्तम व्हिजन डॉक्युमेंट म्हणून हा आराखडा उभा राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठं यांच्या गुणवत्ता वाढीवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव उपस्थित होते. राज्यातील महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भ आणि मराठवाडा विभागातील पाणी टंचाई दूर करण्यासोबतच शेतीला शाश्वत पाणीपुरवठा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल येत्या दिनांक पंधरा ऑक्टोबरपर्यंत शासनाकडे सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसंच आर्थिक नियोजनासाठी केंद्र सरकारकडे निधी मागणी संदर्भात पत्र पाठवून पाठपुरावा केला जाईल आणि राज्य सरकारकडून आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. मुंबईत काल वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं सादरीकरण मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील गोसीखुर्द ते निम्न वर्धा सर्वेक्षणाचं काम वेळेत पूर्ण झालं आहे. पुढील कामकाजासाठी पर्यावरण मान्यता प्राप्त करून प्रकल्पाचा पहिला टप्पा तात्काळ सुरू करावा असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि अधिकारी उपस्थित होते. कधी ईव्हीएम तर कधी मतचोरी अशी कारणं सांगत आपल्या पराभवाचं खापर मतदारांवर फोडणाऱ्या राजकीय नेत्यांना जनता धडा शिकवेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर विरोधकांनी एकदाही ईव्हीएम किंवा मतचोरीचा आरोप केला नाही, मात्र जेव्हा ते पराभूत होतात तेव्हा अशा शंका काढून मतदारांचा अवमान करतात असं त्यांनी सांगितलं. हैदराबाद गॅझेटमुळे कुणबी नोंद असणाऱ्यांना प्रमाणपत्र मिळेल, मात्र ओबीसींवर अन्याय होणार नाही असा पुनरुच्चार त्यांनी केला. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत रालोआकडे पूर्ण बहुमत असल्याचं सांगत आमचे उमेदवार सी पी राधाकृष्णन विजयी होतील असं शिंदे म्हणाले.
ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी नागपुरात झालेल्या आंदोलनादरम्यान मंत्री अतुल सावे यांनी बैठक घेण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनानुसार आज सावे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत बैठक होणार आहे, अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल शासनाशीही चर्चा करणार आहेत असं त्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय होतोय असं ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल ओबीसी उपसमितीच्या बैठकीत त्यांच्याशी चर्चा करून शंका दूर करू असं बावनकुळे यांनी सांगितलं. साताऱ्यातील वडगाव जयराम स्वामी हुतात्मा स्मारक इथं आज हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी इथून वडूजकडं एक विराट मोर्चा निघाला होता, ज्यामध्ये सुमारे एक हजार पाचशे लोक सहभागी झाले होते. या मोर्चात वडगाव जयराम स्वामी, पुसेसावळी आणि उंची ठाणे इथल्या नऊ क्रांतिकारकांवर इंग्रजांनी बेछूट गोळीबार केला, ज्यात त्यांना वीरमरण आलं. या बलिदानाची आठवण म्हणून आज वडगाव जयराम स्वामी हुतात्मा स्मारक इथं विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि आमदार महेश शिंदे, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार मनोज घोरपडे यांच्यासह सातारा जिल्ह्यातील क्रांतिकारकांचे वारस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शहीद क्रांतिकारकांच्या वारसांचा सत्कारही करण्यात आला. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्हा परिषदेअंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळा संपन्न. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं मार्गदर्शन. पालकमंत्री पंकज भोयर यांच्या आदेशानुसार भंडारा जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात आठवड्याच्या पहिल्या दिवशी जनता दरबारांचं आयोजन. नागरिकांच्या समस्यांचं होत आहे निराकरण. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागण्यांसाठी वाशिम इथं बंजारा बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं निवेदन. पर्यावरणस्नेही गणेशोत्सव साजरा केलेल्या चोपन्न गावांचा कोल्हापूर जिल्हा परिषद करणार विशेष सन्मान, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली माहिती. साताऱ्यात हृदयविकारांचा धोका टाळण्यासाठी बेकरीमधल्या कृत्रिम रंगांविरोधात सामाजिक संस्था आणि लोकप्रतिनिधींनी घेतली बेकरी आणि हॉटेल व्यावसायिकांची भेट. बुलढाणा जिल्हा परिषद परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य, कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतोय त्रास, परिसर स्वच्छ राखण्याची होते मागणी.
आणि चंद्रपुरात सिंदेवाही मूल महामार्गावर टेम्पो आणि ट्रॅक्टरची धडक, अठरा जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. फ्रान्सचे पंतप्रधान फ्रान्सवा बायरू आज आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्याकडे सुपूर्द करतील. फ्रान्सच्या संसदेत काल विश्वासमत गमावल्यानंतर त्यांच्यापुढे राजीनामा देण्याशिवाय पर्याय उरला नाही. राष्ट्राध्यक्षांद्वारे नियुक्त हे तिसरे पंतप्रधान आहेत ज्यांना एका वर्षाच्या आत राजीनामा द्यावा लागतोय. राष्ट्राध्यक्ष कार्यालयानं माहिती दिली की मॅक्रॉ लवकरच नव्या पंतप्रधानांची घोषणा करतील. कारगिल युद्धात ये दिल मांगे मोर असं म्हणत विजय पताका फडकवणाऱ्या कॅप्टन विक्रम बत्रा यांचा आज जन्मदिवस. हिमाचल प्रदेशातल्या पालमपूरचा सुपुत्र असणाऱ्या या शेरशाहला सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी पाकिस्तानकडून point four eight seven five हे भारताचं शिखर जिंकून घेताना वीरमरण आलं. त्याच्या स्मरणार्थ त्या शिखराला बत्रा टॉप असं नाव देण्यात आलं. शत्रूची दाणादाण उडवत अखेरच्या श्वासापर्यंत अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या कॅप्टन विक्रम बत्रा या वीराला परमवीर चक्रानं मरणोत्तर सन्मानित करण्यात आलं. या अमर जवानाच्या बावन्नाव्या जन्मदिनाला भारत देश त्याला कृतज्ञ अभिवादन करत आहे. सतराव्या आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून संयुक्त अरब अमिरात इथं सुरुवात होते. आज पहिला सामना ब गटातल्या अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात अबुधाबी इथं खेळला जाणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री आठ वाजता सामन्याला सुरुवात होईल. उद्या अ गटात भारतीय संघाचा यजमान संयुक्त अरब अमिरात यांच्याबरोबर दुबई इथं सामना होणार आहे. स्पर्धेतले सुपर फोरचे सामने वीस सप्टेंबरपासून सुरू होतील. दोन्ही गटात अव्वल स्थानी असलेले दोन संघ अठ्ठावीस सप्टेंबरला होणाऱ्या विजेतेपदाच्या लढाईत स्थान मिळवण्यासाठी प्रत्येकी तीन सामने खेळतील. महिला आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं सुपर फोरमध्ये स्थान निश्चित केलंय. काल झालेल्या ब गटातल्या साखळी सामन्यात भारतानं सिंगापूरचा बारा शून्य गोल फरकानं पराभव करत विजय मिळवला. नवनीत आणि मुमताज यांनी हॅट्रिक साधत विजयाच्या त्या शिल्पकार ठरल्या. उद्या सुपर फोरमध्ये भारताची लढत अ गटातल्या दक्षिण कोरियाशी होणार आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. विदर्भात आज बऱ्याच ठिकाणी तर कोकणात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथं उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट्स क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दाचा आधार. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदासाठी नवीन संसद भवनात मतदान सुरू. रालोआचे सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. संध्याकाळी सहा वाजता मतमोजणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, मंत्री राजनाथ सिंह, अमित शाह यांच्यासह अनेक सदस्यांनी बजावला मतदानाचा हक्क. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल आणि पंजाबच्या पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या घेणार उच्चस्तरीय बैठका. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून आठ दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची घेणार भेट. नेपाळमध्ये सरकारनं समाजमाध्यमांवर घातलेली बंदी उठवल्यानंतरही भ्रष्टाचाराचं कारण देत आंदोलकांची निदर्शनं सुरूच. पंतप्रधान ओलींनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. सध्याच्या जलद कृषी परिवर्तनामुळे विकसनशील देशांसाठी भारत छोट्या शेतकऱ्यांच्या नवोन्मेषाचं केंद्र ठरणार. दिल्लीतल्या एका जागतिक परिषदेत भारतानं व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित. एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात लाभ हस्तांतरित. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार. याबरोबर असे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.